नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. उद्या आहे गुरुवार, तारीख आहे अठरा सप्टेंबर. त्याचबरोबर उद्या आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. तर गुरुपुष्यामृत योगाला सोनं खरेदी केल्यामुळे आपल्या सोन्या नाण्याची वाढ होत असते. त्याचबरोबर त्या दिवशी खरेदी केलेलं सोनं हे नेहमी आपल्यासोबत राहतं. तर उद्याच्या दिवशी म्हणजेच पितृपक्षामध्ये आलेला हा जो गुरुपुष्यामृत योग आहे, तर उद्याच्या दिवशी तुम्ही सोनं नाणं खरेदी करण्याऐवजी आपले जे पूर्वज आहेत त्यांना प्राप्त करून घेण्यासाठी काही उपाय करा, काही सेवा करा. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहे, दारिद्र्य आहे, हे निघून जाणार आहे. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये जर नकारात्मक शक्तीचा जास्त प्रमाणामध्ये वास असेल तर तोही निघून जाणार आहे. तर पितृपक्षामध्ये आलेला हा जो गुरुपुष्यामृत योग आहे, तर या दिवशी तुम्ही तुमच्या पूर्वजांना प्राप्त करून घेण्यासाठी काही सेवा करायच्या आहेत. तर त्यापैकीच मी तुम्हाला दोन सेवा सांगणार आहे. तर आपल्या पूर्वजांना प्राप्त करण्यासाठी आपण आपल्या घराच्या दक्षिण दिशेला एक मुखी दिवा लावायचा आहे, एक वातीचा. तर हा जो दिवा आहे तो तुम्ही दक्षिण दिशेला लावायचा आहे आपल्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये, परंतु त्या वातीची ज्योत जी आहे ती आपण दक्षिण दिशेला ठेवायची आहे. त्याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे आपण पांढरा भात शिजवायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं तूप टाकून एक मोठ्या प्रमाणामध्ये गोळा बनवायचा आहे भाताचा. आणि तो जो गोळा आहे तो आपण नदीमध्ये किंवा जे वाहतं पाणी आहे किंवा ज्या ठिकाणी पाणी साठलेलं आहे, ओढा असेल, नाला असेल, म्हणजे स्वच्छ पाण्याचं ठिकाण, या ठिकाणी हा जो गोळा आहे तो तुम्ही पाण्यामध्ये सोडा. यामुळे देखील तुमच्या आयुष्यामध्ये जो काही पितृदोष आहे तो तुमचा निघून जाणार आहे. आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य या ज्या गोष्टी आहेत त्या घालवण्यासाठी, त्याचबरोबर पितरांना प्राप्त करून घेण्यासाठी, आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उद्याच्या दिवशी तुम्ही या छोट्या मोठ्या सेवा नक्की करा. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल झालेले जाणवणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.